नमस्कार, मी संजय अटराळे, अकोला येथून. माझा हा प्रोजेक्ट आहे नवीन चाल चालू केलेला. फल्ली तेल माझा हा व्यवसाय आहे. फल्ली तेल आणि खोबरा तेल आहे, करडी तेल आहे, त्याच्यानंतर सूर्यफुलाचं तेल आहे. सर्वच प्रोडक्ट तयार करतो आणि मी स्वतः सेल करतो. जवळपास आता सात ते आठ महिने झालेला आहे आणि क्वालिटी माझी शंभर टक्के प्युअर क्वालिटी आहे, नॅचरल आहे, कोल्ड प्रेस आहे. चाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये मी ते तापमानामध्ये माझं ते कोल्ड केलेलं आहे. नॅचरल आहे, कॉटन फिल्टर आहे, कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं सेंट वापरलेला नाही. जे आहे ते माझ्याकडे नॅचरल आहे आणि वैयक्तिक आहे. जे आहे ते तुमच्यासमोर आहे. याच्या कुठल्याही प्रकारचं केमिकल कुठल्याही याच्यात नाही आहे आणि सेंट पण नाही आहे. आज आपल्या इथं बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कंपनी आलेल्या आहेत. त्याच्यात बऱ्याच ठिकाणी असं आहे की आपल्याला दाखवण्यात येते काय आणि त्याच्यात पूर्णपणे नाईंटी नाईन पर्सेंट केमिकल वापरल्या जाते आणि आपल्याला कमी किमतीत भेटते. एकशे ऐंशी रुपयात तुम्हाला फल्ली तेल भेटते. आपल्याकडे आता एकशे आपण ऑफरमध्ये दोनशे चाळीस ठेवलेला आहे. आता तुम्हाला सांगा, तीन किलो फल्ली तेलमध्ये एक किलो तेल निघते आणि हे एकशे ऐंशी रुपयाला विकतात. काय असं आता तुम्ही विचार करा या गोष्टी, कारण केमिकल आणि नॅचरल याच्यात किती फरक येत आहे. आता हे खोबऱ्यात तेल आहे, मी आता ऑफरमध्ये चारशे रुपये विकतो. आता हे चारशे रुपये आता तुम्ही विचार करा, हे चारशे रुपयात तुम्हाला तिथं तीनशे आणि दोनशे ऐंशी रुपयात तुम्हाला खोबऱ्यात तेल भेटते. आता हे कसं होते? त्याच्यानंतर आता हे आपलं काय सूर्यफूल आहे. आता सूर्यफूल नॅचरल काय कसं असते आणि काय असते, नॅ हे नॅचरल आता डबल फिल्टर केलेलं आहे, हे बघून घ्या. आपल्याकडे डबल फिल्टर. आता हे सूर्यफूल आता तुम्हाला याच्या कमी रेटमध्ये मार्केटमध्ये विकतात. आता कमी मार्केटमध्ये आता तीन चार ते पाच किलो आपल्याला सूर्यफूल लागते, त्याच्यात एक किलो तेल निघते. एक किलो निघाल्यानंतर तुम्हाला ते एकशे ऐंशी दीडशे अशा भावात विकतात. काय असेल त्याच्यात तुम्ही विचार करा. जास्तीत जास्त प्रमाणात त्याच्यात आहे. करडीचं तेल आहे, चार ते पाच किलो करडी लागते, त्याच्यापासून एक किलो तेल तयार होते. आता करडी तुम्हाला ती माझ्याकडे तर मी ऑफरमध्ये दोनशे साठ रुपये ठेवलेले आहे, तुम्हाला ती दीडशे रुपये, एकशे वीस, एकशे तीस रुपयात करडी तेल भेटून जाते मार्केटला. विचार करा त्या करडी तेलात काय असेल. सर्रास पंच्याण्णव टक्के नाईंटी नाईन पर्सेंट पामतेल वापरून त्याला ओरिजिनलमध्ये विकल्या जाते. मी बेरोजगार होतो, मी एक ड्रायव्हर म्हणून काम करत होतो, लक्झरी चालवत होतो. त्याच्यानंतर मला पी एम एफने हे संधी दिली. आज मी माझा स्वतःच्या पायावर उभा राहून माझा स्वतःचा विषय व्यवसाय उभा करून माझ्या कुटुंबाला मी आता पुढे आणू शकतो. माझ्याकडे शेती नाही आहे, शेती व्यवसाय कुठलाच काही नाही आहे, भूमिहीन आहे मी, तरी पण मला पी एम एफने हे संधी दिली आणि त्यांच्यासोबत मला एच डी एफ सीनं पण पूर्णपणे सपोर्ट केला. त्याच्यात आमच्या गाडेकर मॅडमनी पूर्णपणे मला सपोर्ट केला. तेल जर मागायचं असेल तर आपला हनुमान सागर ऑइल मिल आहे, राजारामनगर गुर्दी अकोला आहे. आपण होम सर्व्हिस पण देऊ शकतो. बल्क क्वांटिटी जर असली तर आपण त्या पद्धतीनं तुम्हाला रेट पण वाजवी करू शकतो. कारण आपल्याला असं आहे की आपली फक्त रोजगार निघाला तरी चालते, आपल्याला काही एवढं कंपनी मोठी करायची नाही, आपला प्रपंच झाल चालेल अशा पद्धतीनं आपण हे काम करू शकतो. धन्यवाद.